मागील जन्माचे कर्म. एक ब्राह्मण प्रवास करत करत एका नगरामध्ये जातो. त्या नगरामध्ये मोठमोठे घर पाहून तो ब्राह्मण त्या नगरामध्ये भिक्षा मागू लागतो. पण त्याला त्या नगरामध्ये कोणीच भिक्षा दिली नाही. शेवटी दुपार होते. ब्राह्मण दुखी होऊन आपल्या नशिबाला दोष देत निघाला होता. ब्राह्मण स्वतःलाच म्हणतो, कसलं नशीब आहे माझं? एवढ्या मोठ्या नगरामध्ये मला दोन घास पण मिळाले नाही आणि दोन मुठ्ठी तांदूळ पण मिळाले नाही, जे मी शिजवून खाल्ले असते. एवढ्यात एक सिद्ध साधू महाराजांची नजर त्या ब्राह्मणावर पडली. त्यांनी त्या ब्राह्मणाची बडबड ऐकली होती. ते साधू महाराज त्या ब्राह्मणाजवळ जातात. ते साधू महाराज खूपच विद्वान आणि सिद्धी प्राप्त केलेले होते. ते ब्राह्मणाला म्हणाले, ब्राह्मण, तू मनुष्याकडे भिक्षा माग, पशुपक्ष्यांनी भिक्षा काय माहिती? हे ऐकून ब्राह्मण चकित झाला. ब्राह्मण म्हणाला, साधू महाराज, हे तुम्ही काय म्हणत आहात? एवढ्या मोठ्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांकडे मी भिक्षा मागितली आहे. तेव्हा साधू म्हणाले, ब्राह्मण, मनुष्याच्या शरीरामध्ये दिसणारी माणसे आतून मनुष्य नाहीत. अजून पण त्यांचं मागील जन्माचं कर्म भोगत आहेत. कोणी वाघाची योनी आहे तर कोणी कुत्र्याची योनी आहे, कोणी हरिण आहे तर कोणी गाय आहे, तर कोणी म्हशीच्या योनीतून आलेले आहेत. त्यांचे शरीर मानवी शरीर आहे, पण अजून पण त्यांच्यामध्ये मनुष्यत्व आलेले नाही. आणि जोपर्यंत त्यांच्यात मनुष्यतत्व येत नाही तोपर्यंत दुसऱ्या माणसाचं दुःख त्यांना माहीत होत नाही. दुसऱ्यांना पण काळीज असतं हे त्यांना माहीत होत नाही. तू माणसाकडे नाही तर पशुपक्ष्यांना भिक्षा मागत आहेस. हे ऐकून ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होतं. साधू महाराजांकडे तर दिव्य दृष्टी होती. ते म्हणाले, ब्राह्मण देवता, मी तुला एक सिद्धी प्राप्त असलेला चष्मा देतो. तू हा चष्मा घालून जा आणि जो कोणी तुला मनुष्य दिसेल त्याच्याकडे भिक्षा माग. मग काय होतंय? ब्राह्मण चष्मा घेऊन पुन्हा नगरामध्ये गेला. त्याने सिद्धी प्राप्त असलेला चष्मा घातला तर त्याला खरंच कोणी कुत्रा कोणी मांजर दिसलं. शरीर तर मनुष्याचं होतं, पण त्याच्यावरती संस्कार पशुपक्ष्यांचे होते. माणूस असून त्याच्यामध्ये माणसाचे संस्कार नव्हते. फिरून फिरून तो ब्राह्मण थोडासा पुढे गेला. त्या ठिकाणी एक चांभार पादत्राणे शिवत बसला होता. मग ब्राह्मणाने त्याला पाहिलं तर त्याच्यामध्ये त्याला मनुष्य दिसला. ब्राह्मण त्याच्यापाशी जाऊन म्हणाला, तुझं काम तर खूपच हलकं आहे. मी एक ब्राह्मण आहे. रीतिरिवाजाप्रमाणे कर्माचं मी खूप पालन करतो, पण मला खूप भूक लागली आहे, पण तुझ्या हातचं खाणार नाही. तरी पण मी तुला तुझ्याकडे मागतो.
कारण मला तुझ्यामध्ये माणूस दिसला आहे. चांभार म्हणाला, प्रभू, तुम्ही भुके आहात. एवढा वेळ तुम्ही कोठे होता? असं म्हणून तो चांभार उठला. पादत्राणे शिवून त्याने एक दोन पैसे मिळवलेले होते. आपली कमाई घेऊन तो चांभार एका मिठाईच्या दुकानात गेला आणि दुकानदाराला म्हणाला, माझ्या या भूक लागलेल्या देवाची सेवा कर. ही माझ्याकडे काही चिल्लर आहे. यामध्ये जे काही येईल हे सगळं त्यांना दे. असं म्हणून तो चांभार निघून गेला आणि आपल्या हाताने बनवलेले पादत्राण घेऊन चौकात विकण्यासाठी उभा राहिला. त्या राज्याच्या राजाला पादत्राणांची खूप आवड होती. त्या दिवशी पण त्याने वेगवेगळ्या प्रकारचे पादत्राणे घातले, पण त्याला कोणताही जोड पसंत आला नाही. काही पादत्राणे त्याच्या मापाची नव्हती. त्याने चार पाच पादत्राणे घालून बघितली, पण त्याला काही पसंत पडले नाही. तो मंत्र्यावर क्रोधित झाला आणि म्हणाला, जर यावेळी माझ्यासाठी माझ्या मापाचे पादत्राणे आणि घेऊन येणाऱ्याला मी बक्षीस देईल आणि जर चांगले नाही वाटले तर मंत्री तुम्हाला शिक्षा देण्यात येईल. मंत्री आपल्या नगरात गेला. त्यावेळी त्याची नजर चौकात विकत उभा राहिलेल्या चांभारावरती पडली. मंत्री चांभाराला घेऊन राजदरबारात गेला. राजाला त्या चांभाराकडील पादत्राणे एकदम व्यवस्थित बसले. असं वाटलं की ते राजासाठीच बनवलेली होती. राजा म्हणाला, असा जोड तर मी पहिल्यांदाच घालत आहे. कोणत्या चांभाराने बनवलेला आहे हा जोड? त्यावर मंत्री म्हणाला, महाराज, हा चांभार बाहेर उभा आहे. चांभाराला राजासमोर बोलवण्यात आलं आणि त्याला पाहून राजाच्या मनात मानवता आली. राजा म्हणाला, तुझ्या या पादत्राणाचे पाच रुपये होतात, पण हे पाच रुपयाचे पादत्राणे नसून पाचशे रुपयांचे पादत्राणे आहे असे मला वाटते. राजा मंत्र्याला म्हणाला, ही पादत्राणे बनवणाऱ्याला पाचशे रुपये आणि सुंदर बनवण्याचे असे हजार रुपये त्याला बक्षीस म्हणून द्या. चांभार म्हणाला, महाराज, जरा थांबा. ही पादत्राणे माझी नाही आहेत. ही ज्याची आहेत त्याला मी घेऊन येतो. चांभार प्रामाणिकपणे ब्राह्मणाला राजापाशी घेऊन आला आणि राजाला म्हणाला, महाराज, ही पादत्राणे तर ब्राह्मणाची आहेत. राजा आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, हा तर ब्राह्मण आहे, मग ही पादत्राणे याची कशी असतील? राजाने ब्राह्मणाला विचारलं तेव्हा ब्राह्मण म्हणाला, महाराज, मी एक ब्राह्मण आहे. प्रवास करत करत या राज्यातून निघालो होतो. राजा चांभाराला म्हणाला, पादत्राणे तर तू विकत होतास. या ब्राह्मणाने पादत्राणे कधी खरेदी केली आणि कशी कधी विकली? चांभार म्हणाला, महाराज, मी मनात संकल्प केला होता की हे पादत्राणे विकली की याची जी रक्कम येईल ती मी या ब्राह्मण देवाला देईल. त्यामुळे ही रक्कम याची आहे.
मग मी ती कशी घेऊ शकतो? म्हणून मी यांना इथे घेऊन आलो. मला माहिती नाही की मी कोणत्या जन्माचे दान करण्याचा संकल्प केला असेल आणि तो मी विसरून गेलो. त्यामुळे मी चांभार म्हणून जन्माला आलो. आता जर मी हे पैसे घेतले तर माझ्या नशिबी काय येईल हे मला माहिती नाही. म्हणून महाराज, हे पैसे माझे नाही. माझ्या मनात आलं होतं की या पादत्राणाचे जेवढे पैसे येतील ते मी या ब्राह्मणासाठी देईन. मग या जोडाचे पाच रुपये मिळू द्या किंवा पाचशे रुपये मिळू द्या, तरीही हे पैसे ब्राह्मणाचे आहेत. माझ्या मनामध्ये लालच आलं असतं, म्हणून मी या पैशाला हातही लावला नाही आणि ज्यांचा अधिकार आहे त्यांना मी घेऊन आलो. राजाने आश्चर्यचकित होऊन ब्राह्मणाला विचारलं, ब्राह्मण, तुझी आणि चांभाराची ओळख कशी झाली आहे? ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितली. साधू महाराजांची सिद्धी प्राप्त असलेल्या चष्म्याबद्दलही सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, महाराज, तुमच्या राज्यामध्ये पशुपक्ष्यांचे तर खूप दर्शन झालं, पण मानवता फक्त याच्यामध्ये दिसली. राजाने ब्राह्मणाला म्हणाला, बघू तो चष्मा जरा, मी पण बघतो. राजाने चष्मा घातला आणि बघितलं तर राजाला कोणी हरण, कोणी माकड तर कोणी गाढव दिसलं. हे पाहून राजा थक्क झाला. राजा म्हणाला की माझं राज्य पशुपक्ष्यांनी भरलं आहे. राजा विचार करू लागला की हे सगळे पशुपक्षी आहेत तर मी कोण आहे? राजाने एक आरसा मागितला आणि चेहरा त्यात बघितला. राजाला आरशामध्ये वाघ दिसला. राजाला खूप आश्चर्य वाटलं. हे सगळं जंगलामधले प्राणी आहेत आणि जंगलाचा राजा वाघ आणि इथे पण त्यांना राजा वाघ म्हणजे मी आहे. राजा म्हणाला, ब्राह्मण साधू महाराजांचा चष्मा तर खूपच चमत्कारी आहे. ते बघून साधू महाराज कुठे भेटतील असे राजाने विचारले. ब्राह्मण म्हणाला, ते तर निघून गेले. असे महापुरुष कधी कधी पण खूप मुश्किलीने भेटतात. श्रद्धा असलेल्या लोकांनाच अशा महान साधूंपासून लाभ मिळू शकतो. जे मनुष्याच्या शरीरामध्ये पशुपक्षी आहेत ते अशा महान साधू महाराजांच्या जवळ राहून सुद्धा आपली वृत्ती बदलू शकत नाही. ब्राह्मण पुढे म्हणाला, महाराज, आता तर चष्मा न घालताच माणसामधील माणुसकी समजू शकते. व्यक्तीचा व्यवहार पाहून माहिती होतं की तो कोणत्या योनीचा आहे. एक कष्ट करेल तर दुसरा त्याच्यावरती हक्क दाखवेल. तो समजायचा सर्पयोनीचा आहे. कारण बीळ करण्याचं कष्ट उंदीर करतो, पण साप त्याला मारून त्या बिळावरती आपला अधिकार दाखवतो. आता या चष्म्याशिवाय विवेकाचा चष्माही काम करू शकतो. दुसऱ्याला बघण्यापेक्षा स्वतःलाच बघावं की आपण सर्पयोनीमधून आलो आहे की वाघ योनीतून येतो.
की खरंच आपल्यामध्ये मानवता आहे की पशुता बाकी असेल तर ती माणुसकीमध्ये सुद्धा बदलू शकते. आपल्यामधील वाईट संस्कारांचा आपण त्याग केला पाहिजे, तरच ती वाईट संस्कार आपल्यातून निघून जातील. परंतु हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा आपण वेळेची किंमत समजून मनुष्यत्व आल्यावर तुमच्या एक एक क्षणाचा सार्थक केल्याशिवाय शांत राहू नका. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.